ओम नमः शिवाय. आज सोमवार होता, आम्ही मंदिरात गेलो. रिवांशला खूप मंदिरात आवडतं जायला. पाय धुण्यासाठी मंदिरात त्याने पाय धुतले आणि गेला. खूप मोठा परिसर आहे मंदिराचा आणि पावणारा शंभू महादेव आहे इच्छापूर्ती. तिथं म्हणला, पाया पडला आणि म्हणला मला घंटी वाजवायची. मग त्याला उचलून घेतला. मंदिरात संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत अन्नदान महाप्रसादाचा लाभ असतो. रोज गावकऱ्यांनी ठेवलेले आहे. आमचाही 10 दिवसांनी महाप्रसाद आहे. दर्शन घेतलं महादेव मंदिरामध्ये बाळानी. खूप छान वाटतं मंदिरात. मंदिर खूप मोठं आहे. मंदिरात गेलं की सगळं दुःख विसरून जातं. एका साईडला गणपती, राम, लक्ष्मण, सीतेची बी मूर्ती आहे दुसरीकडे. खूप फुलांनी सजावट केलेली असते महादेवांची. खूप म्हणजे खूपच छान वाटतं. ओम नमः शिवाय. सबस्क्राईब करा, लाईक करा.